बघा दाजी मला भेटलं आणि आल्याबरोबर पादला. तुम्ही दाजी ती चांगली गोष्ट नाही, तुम्ही पादला माझ्यासमोर.
विसरून जाईन इथून परत आल्यावर बोलू.
काय हा, पण तुम्ही पादला का मला बघताच?
गॅस भरला होता पोटामध्ये.
हा कुठं कसा भरला होता बरं? तुम्ही रोज संध्याकाळी मला ह्या टायमाला कसा भेटाय येताय?
मग कवा येऊ?
तुम्ही दिवसा धवाळी येत जावा, रातचं झाली आता किती रात झाली या. हा
मी मोकळ्यात आलो नाही, दुकानाला च- मंडईला चाललोय.
मग तुम्ही मला बघता पादला का? पादला दाजी आल्याबरोबर पादला.
मा
हं? तुम्हाला माझ्या बी पोटात भरतो आणि तुमच्याही भरतोय, काय बात आहे दाजी?
माझ्या पोटामध्ये गॅस भरला होता. हं?
तुम्ही एक काम करा, दुकानात जावा तुम्ही, तुम्ही विसरून जाचाल, आल्यानंतर भेटा मला.
हो होय होय.
काय हा काय झालं माहितीये का, सुका दाजी आलाय आमचा, पण काय होईल माहितीये का, दुकानाला चाललाय तर मग दुकानात जाताना त्याचं काय गोष्ट लक्षात जा गेल्यावर मग मला डोक्याला ताप होईल. त्यांना मग तुम्ही जावा, मग आल्यावर आपण बोलूया. आल्याबरोबर तारा पादला बाय सुका. <laughs> तेव्हा माझा फोन चालू नव्हता. दाजीला म्हण दाजी बरं दिसत नाही पादणं. तर म्हणतोय आला तसा गेला, आयर कुणाला नाही केला मला. म्हणतोय बाबा काय खरं नाही, चला आता आल्यानंतर त्याला बोलूया आपण, ठीक आहे. दाजी भेटलं मला इथं, दाजीला म्हणलं चला की तिकडं सोरायला मला, चला की दाजी तिकडं सोरायला. तुमचा जीव, तुमचा जीव नाही माझ्यावर.
इथं जीव आहे बर का, पण इथं आहे माझी वाट बघत.
हम्म मी आई तुमची भेटली होती दुपारी मला, मी तुमच्या आई हा काय म्हणली मग?
हो भेटली होती ब मला काय नाही बोलली.
म्हणली का बाई भेटली मला?
नाही तसलं काय नाही बोलली.
मी म्हणलं दाजीला कपडे घ्यायच्यात म्हणलं मला, तर मग घे की म्हणली, मग घे म्हणली. मग चला येता का उद्या दुकानला माझ्या संग?
बरं येऊ.
उद्या उद्याच्या तयार व्हा आणि धान्याला बी सांगा.
हो. आहेत की मला दोन ड्रेस आहेत.
हायत वय, पण घेतले असते दाजी, माझी आठवण म्हणून तुम्हाला.
हो आहेत ते. तसं काय नाही. हो.
काय मेलं म्हणजे गेलं दाजी, कोण नाही कोणाच्या जगात.
हो पाण्यात बडबडा.
काय सांगते दाजी, कोण नाही कोणाचा ह्या जगात, माहितीये का?
हो कोण नाही कोण नाही.
बघा माझी आई गेली आता, आईला वरिसाला व्हायला लागले आता, वरिसाला या म्हणा.
हो येतो की, येतो येतो.
आपल्या ह्या तारखेला तर आहे.
किती तारखेला?
एक मिनिट,
हां
आता झालं माझ्या आईला पण वरीस व्हायला लागलं, झालं वरीस होईन आता.
कवा मेली हो?
तुम्हाला माहित नाही वे
खरंच नाही आपल्याला, खरंच नाही.
काय दाजी तुम्ही असं बोलताय?
नाही खरंच नाही.
आता वर्ष झालं की, आता वर्ष होत आलं की, मग काय एकदा बस जाऊ द्या.
वर्षी होय. हां
काळजी घेत जावा स्वतःची तुम्ही, आणि आजारी बिजारी पळू नका.
हो हो.
काय काय काल करून तुमचा भाऊ का पळून, तुम्ही काल पळून गेला मला बघतात, तुमच्या भावाला बघतात पळून गेलं दाजी काल, लय अंदाज झालाय दाजी.
त्यांना प- त्यांना पटत नाही, त्यांना पटत नाही,
काय काय नाही पटत त्यांना, त्यांना काय नाही पटत दाजी, पण तुम्ही लयच गोरा दिसायला लागले आज.
बोललेलं पटत नाही. चे- चेष्टा केली, ही चेष्टा करतात नाही ती, ते पटत नाही.
हम्म चला चला चला, तुम्हाला तिथं सोडते मी, चला चला दमा दमान चला पण बरं जाऊन द्या.
हो हो चला. हो
अजून काय विशेष?
काय नाही.
बघा दाजी चाललं तर आपलं घरी, मी पण दाजी इथं सोडते, मग तुम्ही मला तिथं सोडा या.
हो
काय आता लय अंदाज झाली ना, तर आता व्हिडिओ काढला असता, आम्ही दोघं जण गप्पा मारत बसला असतो. तुम्ही दिवसा येत नाही मला भेटायला, रातच येता भेटायला.
मला येत.
हा ह्या टायमाला आपल्या कोण बघणारच नाही, हाय का नाही?
हा
बरं जाऊन दे, अजून काय विशेष मग?
काय नाही, सगळं ठीक आहे.
आता मी जाईन दोन तीन दिवसांनी मुंबईला, मग मग नंतर लवकर नाही येणार. मग तुम्हाला मग माझी आठवण आल्यावर तुम्ही काय करणार?
फोन करतो की.
मला फोन बिन करा.
हो.
काय तुमचा पण नंबर द्या मला.
सातशे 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 डबल सातशे.
हां.
हो.
बरं ठीक आहे, मी तुम्हाला फोन करीन. बॅलन्स बी
ते बी अंदाज पण तीच मी सांगितलं, मला बी येत नाही नंबर.
होय.
नंबरचा.
बरं जाऊन दोन मिनिट थांबा इथं, आता उजीर आलाय, दोघं चांगलं दिसणार आता बघा.
हां.
आता आम्ही दोघं जण चांगलं दिसतोय. दाजी काय आणाय गेलता तुम्ही दुकानला?
सुकट.
सुकट आज कालवण करताय वे.
हो. हो.
बरं जाऊन द्या आता, तुम्ही रातचं झालंय, उशीर झालाय, तुम्ही जावा, उद्या भेटू आपण.
हो. हो.
काय बाय बाय दाजी.
हो, चालतंय चालतंय. हो, बाय बाय.
तुम्हावर केली मी मर्जी बहार. दाजी एक बार पलट के देखो.
हो.
अयो पलटला काय दाजी? <laughs> Bye bye. <laughs> लय आंधळा दिसतोय मला आता, रात्रीचा दिसला व्हिडिओ बनवा आलाच नाही. चला भावानं बहिणींनो, दाजी चांगला घुललाय बिचारा. आता मला नंबर सांगतोय, म्हणलं मी मुंबईला जायची तर मला नंबर सांगितला. पूर्ण नंबर मी नाही तुम्हाला ऐकवला, अर्धा ऐकवला. तर चला भावांनो, भेटला तर अजून व्हिडिओ काढेन मी, ठीक आहे. चला मग आता रात्र झाले, आता काय भेटतोय एवढ्या टायमाला. बाय.